अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा उपाय बघणार आहोत. काय आहे हा उपाय, नक्की कशामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. बघा, आपल्या आयुष्यात अशा बऱ्याचशा अडचणी येतात. अडचणी म्हणजे काय की आपलं कुठलंही काम हे नीट मार्गाला लागत नाही किंवा कुठलंही काम हे नीट त्या गोष्टींपर्यंत जात नाही जिथे आपल्याला यश मिळायला हवं. ते काहीही असो, आपलं लग्न जमणं, मुलाचं लग्न जमणं, मुलीचं लग्न जमणं, नोकरी न मिळणं, कामात यश न मिळणं, प्रमोशन न मिळणे, सतत कष्ट करत आहात पण तरीसुद्धा यश हातात येत नाही, बरेचसे संकट, काही करायला गेले की ते काम पूर्ण होत नाही, आयुष्यात काही करावंसं न वाटणं, कोणतीही गोष्ट करायला घेतली की ती अर्धवट राहणे, कोणतंही मार्ग सापडलं की तिथेसुद्धा अनेक अडचणी येणं, अशा गोष्टी आपल्या आयुष्यात खूप असतात. आणि त्यामुळे काय होतं, आपण खचून जातो आणि असं वाटतं की अरे आता माझ्या आयुष्यात मी कितीही काही केलं ना तरी काहीच होत नाही, कितीही कष्ट केले ना तरी माझ्याकडनं कोणतीच गोष्ट घडत नाही किंवा मला सक्सेस मिळत नाही किंवा मला यश मिळत नाही किंवा मला तो मार्ग सापडत नाही जिथे मी सुखी, समाधानी आणि समृद्धीने भरलेलं असावं. पण काय असतं ना, आपल्याला ते मार्ग सापडत असतात, आपल्या समोर ते मार्ग असतात, पण बऱ्याचशा वेळेस आपण त्याला खूप वेळा आपण त्याला दुरावतो, आपण त्याला बघत नाही, लक्ष देत नाही. आपल्यामध्ये एवढी कमतरता नसते, पण आपण स्वतःलाच असा विचार करूनच आपण तिथेच स्वतःला हीन मानून घेतो. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं बघा, तुमचे जे कोणी कुळदैवत असेल, जे कोणी कुळदेवी असेल, सगळ्यात महत्त्वाचं दिवसात एकदा तरी त्यांचं नामस्मरण करा. आपली कुळदेवी म्हणजे आपले कुळदैवत आणि आपली कुळदेवी म्हणजे आपले आई-वडील. आपल्या आईवडिलांचं स्मरण केलं, आपल्या आईवडिलांना सारखी हाक मारली तर ते सदैव आपल्या पाठीशी असतात. बघा, कोणत्याही आईवडिलांना कधीच असं वाटत नाही की आपलं मूल कष्टात असावं, आपल्या मुलाला काहीतरी त्रास व्हावा. त्याच पद्धतीने तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या आईवडिलांनी, म्हणजे बघा आपल्या कुळदेवांबद्दल बोलतेय, पण कुळदेवांबद्दल बोलायच्या आधी मी असंही म्हणेल की तुमचे स्वतःचे आईवडील असतील त्यांनाही तेवढाच मान सन्मान द्या, त्यांनाही तेवढंच तुम्ही म्हणता ना रिस्पेक्ट किंवा तेवढंच त्यांच्या बरोबर राहणे, त्यांच्याशी नीट वागणे, ह्या सगळ्या गोष्टी करा. तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी तिथेच संपायला सुरुवात होतील. त्याचबरोबर तुमची कुळदेवी, कुळदेवतांना महिन्यातनं, 2 महिन्यातनं, 3 महिन्यातनं, 6 महिन्यातनं, वर्षातनं एकदा तरी भेट द्या. हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांचा मान सन्मान करा.
हे तर सगळं रोज करण्याची गरज आहे. बघा, त्यांची आठवण करणे, देवपूजा करणे, देवपूजा करताना नामस्मरण करणे, माळ मंत्र जप करणे, वेळ भेटला तर 2 मिनटं त्यांच्यासमोर बसणे हे खूप गरजेचं आहे. पण त्याचबरोबर आपल्याला कधी आपले ग्रहचक्र कधी फिरतात, कधी आपल्याला त्याच्यातनं असं काहीतरी वाटतं की नाही, मला थोडाफार उपाय केला तर बरं वाटतं. मग त्यासाठी हे बारीक निरीक उपाय असतात जे आपल्याच चांगल्यासाठी, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की आपल्या देवानीच आपल्याला सांगितलेलं असतं, तू एवढं तर करून बघ. पण त्याचबरोबर उपाय तापाय करताना कधीही कामकष्ट करायला अजिबात घाबरायचं नाही किंवा असं म्हणायचं नाही की हा मी उपाय केला म्हणजे माझे सर्व कष्ट संपतील, असं अजिबात नाही. उपाय करायचा असेल तर कष्टही तेवढेच करायला लागतील हे लक्षात ठेवा. तर तुम्हाला काय करायचं आहे नक्की, तुम्हाला दर मंगळवारी फक्त 5 मंगळवार तुम्हाला एक गोष्ट करायची आहे. बघा, मंगळवार हा महालक्ष्मी माताचा शुक्रवार हा दिवस असतो. पण असा मला सांगा, महालक्ष्मीला मंगळवारी किंवा बुधवारी तुम्ही तिची प्रार्थना केली की ती नाही म्हणणार आहे का? असं नाही. मंगळवार हा आपल्या कुलदेवीचा वार असतो. त्यामुळे मंगळवारी तुम्हाला काय करायचं आहे, मंगळवारी तुम्हाला त्यांचं स्मरण तर करायचंच आहे, पण त्याचबरोबर आपल्या आयुष्यात जी संकटं येतात, आपल्या आयुष्यात ज्या ज्या अडचणी येतात त्यांच्यासाठी आपल्याला थोडीशी सेवा म्हणू शकता, उपाय म्हणण्यापेक्षा एक सेवा करायची. मंगळवारी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून देवपूजा करून तुम्ही देवासमोर, म्हणजे बघा, तुमच्या हातात तुम्हाला मूठभर अख्खे तांदूळ घ्यायचे, मूठभर अख्खे तांदूळ घ्यायचेत, कितीही असो ते, त्याला काही मोजमाप नाही. ग्लासमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, मूठभर तांदूळ घ्यायचे, ग्लासमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या मारुती रायांचं स्मरण करायचं आहे. हो, मारुती रायांचं स्मरण करायचं आहे. आणि मारुती रायांचं स्मरण करताना तुम्हाला एकच मंत्र जाप करायचा आहे, 5 मिनटं, 108 वेळा असेल तर 108, टायमर लावून ठेवा. माळ जपता येत नसेल किंवा माळ जपायला जमत नसेल, आता हातात तुमच्या तांदूळ असणार तर माळ जपता येणार नाही, तर टायमर लावा, 5 मिनटं लावा किंवा तुमच्या मनाने थोडंसं तुमचं मन स्थिर होऊस तर ओम हण हनुमंते नमः, ओम हण हनुमंते नमः याचा जप करा 5 मिनटं. आणि त्यानंतर तेच हातातले मूठभर तांदूळ घेऊन एकदा एकदा हनुमान चालिसा वाचा.
ह्या दोन गोष्टी करायच्या आधी एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे रामाचं स्मरण. कारण हनुमंताची पूजा करायच्या आधी कधीही रामाचं स्मरण केलं तर ती पूजा सफल होते. कारण हनुमंताला राम हे खूप आवडतात, ते त्यांचे दैवत आहेत. त्यामुळे तुम्हाला रामरक्षा स्तोत्र म्हणायची आहे. त्यानंतर तुम्हाला हनुमंताचा जाप करायचा आहे, ओम हण हनुमंते नमः, आणि हनुमान चालिसा म्हणून सेवा पूर्ण करायची आहे. हातातले मूठभर तांदूळ आणि शेजारी ठेवलेला ग्लास हा अभिमंत्रित होईल. कशाने? रामरक्षा स्तोत्राने, मंत्राने आणि हनुमान चालिसाने. आणि मग त्यानंतर ते पाणी तुम्हाला स्वतःलाच फक्त प्यायचं आहे. जर ही सेवा तुम्ही स्वतःसाठी करत असाल तर तुम्हाला स्वतःला प्यायचं आहे. जर ही सेवा तुम्ही तुमच्या मुलीसाठी, मुलासाठी, नवऱ्यासाठी, कोणासाठी करत असाल तर त्यांना ते पाणी द्या. आणि हातातलं जे मूठभर तांदूळ तुम्ही घेतलं होतं ते तुम्हाला शिजवून खायचं आहे, कारण ते अभिमंत्रित झालेलं आहे. ते तुम्हाला शिजवून खाल्ल्याने तुम्हाला त्यातली जी ताकद आहे ती तुम्हाला मिळेल आणि तुमच्या अडचणी दूर होतील. तुम्ही जेवताना कधीही ते घेऊन खाऊ शकता, फक्त ते घरातल्यांनीच खायचं आहे, बाकी कोणीही नाही. तर अशा पद्धतीने जर का तुम्ही ही सेवा पूर्ण केली, फक्त 5 मंगळवार, 5 मंगळवाराच्या आतच तुमची इच्छा जी आहे ती पूर्ण होईल आणि तुम्हाला मार्ग सापडेल. तर हा उपाय नक्की करून बघा आणि मग मला सांगा. त्याचबरोबर खाली श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. परत भेटूया अजून एका अशाच छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.